दोडक्याची भाजी करणार आहे. तर यामध्ये कांदा लसूण मसाला, नगरी झटका मसाला, परत एव्हरेस्ट मसाला, घरचा आपला घरी बनवलेला मसाला आणि एव्हरेस्ट चिकन मसाला, हा हे मीठ मसाला टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण, खोबरं, कोथिंबीर हे सगळं मिक्स करून आणि भाजलेले शेंगदाण्याचा कूट हे भरून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, मोहरी टाकते आणि जिरे मी ना बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये शेंगदाणे हे बारीक करताना, त्यामुळे जिरे नाही टाकणार. तर या सगळ्या फोडी भरून घेतल्या अशा. तर यामध्ये लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता आणि सगळे मसाले टाकलेले आहेत. हळद, चवीनुसार मीठ. तर यामध्ये आता हा मसाला टाकून घेते तेलामध्ये. भरलेल्या फोडी. थोडी छान परतून घ्यायची आपल्याला आणि नंतर मग यामध्ये गरम पाणी टाकणार आहे मी. तर कोथिंबीर टाकलेली आहे आपण भरपूर सारी वाटणामध्ये पण कोथिंबीर टाकलेली आहे. असे थोड्या मसाल्याच्या भाज्या हे करायचं म्हणलं तर कोथिंबीर लागतेच. लसूण थोडा जास्त आणि कोथिंबीर, परत धना पावडर, तेल सुटेपर्यंत छान हे परतलेलं आहे. आता यामध्ये ना गरम पाणी टाकायचं आहे. आता मसाला पण छान परतलेला आहे. आता फुल गॅस केलता मी 5 मिनिट, आता कमी गॅस करून होऊन द्यायची आहे भाजी. साठी तयार आहे. आता गॅस मी बंद करून घेते. कोथिंबीर टाकते थोडीशी आणि गॅस बंद करून घेते. चवीनुसार मीठ हे सगळं टाकलेलं आहे. पाहू शकता किती छान झालेली आहे भाजी, खायला पण खूप छान लागते. त्यासोबत गरमागरम बाजरीची भाकर.
तर ही भाजी आपली अशी तयार झालेली आहे खाण्यासाठी, पाहू शकता. या खायला दोडक्याची भाजी.